या मैदानाचा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय आणि पहिली जोडी मैदान दाखवण्यासाठी या ठिकाणी येते. मन्यादादा चालकेंचा वेगाचा बादशाह पिंट्या आणि भैरू चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा छोटा सोन्या साहिल चाळके ड्रायव्हर पहिली जोडी घेऊन आलाय. त्याच्या पाठोपाठ आला बाळूशेठ शिंदे कलकवणेकरांचा वेगाचा बादशाह लाल्या, जोडीवर ओंकार घाणेकर ड्रायव्हर, अनेक नामांकित ड्रायव्हर येत आहेत. त्याच्या पाठोपाठ येतोय दादा मेहतेचा लाडक्या आणि जोडीला सवाडेकर मास्तरांचा छब्या, जोडीचा ड्रायव्हर आकाश दुधन. चला पटापट चला, जोड्या पटकन मैदान दाखवून या.
हॅलो हॅलो
प्रवीण शेठ जाधव यांना विनंती आहे आपण या. सुंदर असं मैदान सजलंय. मैदान दाखवायला दिली जाणार आहेत, वेळ काढू नका. तुमच्या सगळ्यांसाठी म्हणून आयोजकांनी थोडासा वेळ बदललाय. दोन वाजता मैदान चालू करायचं होतं, त्याऐवजी दोन वाजता आपण चिठ्ठ्या टाकायला चालू करणार आहोत, कारण तुम्हाला मैदान दाखवायला वेळ मिळावा एवढ्यासाठी आयोजकांनी थोडासा बदल केलाय. बरोबर दोन वाजता चिठ्ठ्या अडवल्या जाणार आहेत. चुकून कुणाचं नाव नोंदवायचं राहिलं असेल तर नोंदवून घ्या. माता रमाई महिला मंडळाच्या सगळ्या सभासदांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. सुंदर असं मैदान सजलेलं आहे. एकापेक्षा एक नामांकित जोड्या या मैदानावर दाखल झाल्या आहेत. आतापर्यंत त्रेचाळीस जोड्यांची नोंद या मैदानावर झाली आहे. चुकून कुठल्या जोडीचं नाव नोंदवायचं राहिलं असेल तर नाव नोंदवून घ्या. सर्व बैलगाडा चालक मालकांना विनंती आहे. चला घ्या, थोड्या थांबवू नका, इथं आलेले जोड्या चला मैदानात पटापट चला, पटपट चला, वेळ काढू नका, चला इथे येऊन जोड्या थांबवू नका, चला. प्रेक्षकांना विनंती आहे, बैलांना मैदानात जायला जागा द्या. या संपूर्ण स्पर्धेचं प्रेक्षेपण या ठिकाणी करतायत गणेशजी खापरे कोकण बुकच्या माध्यमातून.
हॅलो हॅलो हॅलो, आता ज्यांनी केदारवर्धन प्रसन्न रामपूर या नावांची नोंद केली त्यांना विनंती आहे जरा माईक जवळ या. दोन जोड्या आता ज्यांनी नोंदवल्या केदारवर्धन रामपूर त्यांना विनंती करतो की आपण जरा माईक जवळ या. अजय जाधव आणि सूरज मोहिते रामपूर बौद्धवाडी यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत. रामपूर बौद्धवाडीमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या भव्य दिव्य स्पर्धा संपन्न झाल्या होत्या. आज या ठिकाणी आपण धामणवणे बौद्धवाडीमध्ये आहोत. अतिशय देखणं नियोजन आहे. मंदादा देसाई आपलं देखील इथं स्वागत आहे. नंद्याशेठ जाधव, ज्या जोडीनं परवा रामपूर तांबीचं मैदान पहिल्या नंबरने मारलं होतं, एकवीस हजाराची मानकोरी मैदानात आहे बघा. डावीकडे आहे जादू, या ठिकाणी भैरीचंडिका शिरवलीकरांचा जादू आणि उजवीकडं मन्यादादा देसाईचा लाडका मल्हार.
The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा ग्राम शाखा धामणवणे, सिद्धार्थ क्रीडा मंडळ आणि रमाई महिला मंडळ धामणवणे यांच्या वतीनं भव्य दिव्य गावठी जोडी नांगरणी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेसाठी उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचे पुनश्च एकदा आयोजकांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत करतो. एकापेक्षा एक नामांकित गावठी गटातली बैल इथं दाखल झालेली आहेत, एकापेक्षा एक नामांकित ड्रायव्हर इथं दाखल झालेले आहेत. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी गावठी बैलांचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. भगवान परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली ही कोकणची भूमी आणि या कोकण भूमीमध्ये ज्याने महाराष्ट्राला अनेक रत्न दिले असा आपला रत्नागिरी तालुका आणि या रत्नागिरी तालुक्यातील साक्षात भगवान परशुरामांचं वास्तव्य असलेला आपला चिपळूण तालुका, या चिपळूण तालुक्याला अनेक गोष्टींची या ठिकाणी ओळख आहे. आणि याच भव्य दिव्य अशा कलाकारांचा तालुका म्हणून ओळखला जाणाऱ्या चिपळूण तालुक्यातला निसर्ग सौंदर्याने नटलेलं आई विठलाई देवीच्या पदस्पर्शानं पावन झालेलं आई विठलाई देवीच्या आशीर्वादानं या ठिकाणी नांदणारे गाव म्हणजे धामणवणे गाव. आणि या निसर्ग संपन्न अशा धामणवणे गावामध्ये आज कोकणच्या तांबड्या मातीतला शेतकऱ्याचा आवडीचा खेळ अर्थातच भव्य दिव्य नांगरणी स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असं नियोजन आहे, सुंदर मैदान आहे आणि या मैदानावर आज एकापेक्षा एक गावठी गटातली बैल आपली कला आजमावणार आहे. कोण होणार या मैदानाचा दोन हजार चोवीस सालातला मानकरी? झेंड्याचं मैदान आहे, त्यामुळे ड्रायव्हरचा कस या ठिकाणी लागणार आहे, कारण झेंड्याचं मैदान म्हणजे ड्रायव्हरची जजमेंट महत्वाची असते. रॅलींच्या मैदानाला ड्रायव्हरला जास्त मेहनत करावी लागत नाही, पण झेंड्याच्या मैदानाला ड्रायव्हरला मेहनत सुद्धा करावी लागते, जजमेंट करावी लागते, बैल पण आवरायची असतात आणि तितक्याच वेगानं धावावं सुद्धा लागतं. स्टेजच्या समोरचे प्रेक्षक जर आपण मागे झालात तर बरं होईल, पाहुण्यांना कार्यक्रम पाहू द्या. या ठिकाणी या मैदानावरच्या चिठ्ठ्या उडवल्या जाणार आहेत. चला सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो, चिठ्ठ्या उडवायला स्टेजच्या समोर या. सगळ्या जोडीच्या चालक मालकांना विनंती आहे, चिठ्ठ्या उचलायला समोर या.
संपला संपला. लागेल ना तर चुकेल सर्व परत.
हॅलो हॅलो बैलगाडी नागरिक स्पर्धा देणगीदार प्रथम क्रमांक रक्कम दहा हजार प्रशांतजी यादव चिपळूण वाशिष्ठी मिलचे मालक. तसेच द्वितीय क्रमांक सात हजार प्रशांतजी जाधव वाशिष्ठी डेअरीचे मालक. तसेच तृतीय क्रमांक पाच हजार अजित जाधव यांच्याकडून दिलेला आहे. तरी तसेच चतुर्थ क्रमांक चार हजार प्रवीणजी जाधव व प्रशांत जाधव यांच्याकडून दिलेला आहे. पाचवा क्रमांक तीन हजार विकास भार्गव कांबळे बावशेवाडी. तसेच सहावा क्रमांक दोन हजार विनायक पिटले व पिटलेवाडी. सातवा क्रमांक दोन अमित जाधव. द्वितीय क्रमांक पाच हजार अमित जाधव. तसेच यांच्याकडून देण्यात आले. तसेच जेवणासाठी भोजनासाठी काशीनाथ शिगवण यांच्याकडून तीन हजार रुपये देण्यात आले आहेत. स्पीकरसाठी इथले आदित्य मोरे शक्तीवाले साहेब स्पीकर सर. तसेच स्टेजची व्यवस्था आमच्या शाखेचे सल्लागार व सभासद शिवरेशन जाधव यांच्याकडून.